नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज ॠषीपंचमी आहे. आज अकरा वेळेस बोला हा मंत्र. मित्रांनो, भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पाचव्या तिथीला ॠषीपंचमी साजरी केली जाते. हे व्रत गणेश चतुर्थीच्या दुसऱ्या दिवशी येते. महिलांसाठी या व्रताचे विशेष महत्त्व असते. असे मानले जाते की या दिवशी व्रत पाळल्यास व्यक्तीला जन्म मृत्यूच्या दोषांपासून मुक्ती मिळते. ॠषीपंचमीच्या दिवशी गंगा स्नानाला खूप महत्त्व आहे. गंगा स्नान केल्याने जीवनातील सर्व प्रकारच्या पापांपासून मुक्ती मिळते आणि पूजनीय समजल्या जाणाऱ्या सप्तऋषींचे आशीर्वाद प्राप्त होतात. ॠषीपंचमीच्या दिवशी महिलांनी आपल्या घरात देवघरासमोर बसून या मंत्राचा जप अकरा वेळेस केल्याने लाभ होतो, पाप मुक्त होतात, सुख समृद्धी नांदते. मित्रांनो, या दिवशी पाच किंवा सात नद्यांच्या पाण्याने आंघोळ करण्याची परंपरा आहे. ऋषीपंचमीला महिलांनी गंगेत स्नान केल्यास त्याचे फळ मिळते किंवा या मंत्राचा जप केल्यास त्याचे सुद्धा खूप शुभ फळ मिळते. या दिवशी ऋषीमुनी वशिष्ठ, कश्यप, विश्वामित्र, जमदग्नी, अत्री, गौतम आणि भरद्वाज ऋषी यांची पूजा केली जाते. मित्रांनो, या दिवशी संध्याकाळी देवघरात नैवेद्य दाखवून आधी सप्त ऋषींना नमस्कार करून प्रार्थना करायची. त्यानंतर अकरा वेळेस, कमीत कमी अकरा वेळेस अगरबत्ती दिवा लावून या मंत्राचा जप महिलांनी करायचा आहे. हा मंत्र काही असा आहे. कश्यपो तीर्थर्द्वाजो विश्वामित्रोय गौतम जमदग्नी निर्वशेषाचा सप्तैत ऋष्यम स्मृती. मित्रांनो, या मंत्राचा जप अकरा वेळेस कठीण मंत्र आहे, पण याचा जप अकरा वेळेस केल्याने घरात सुख समृद्धी नांदते, पाप मुक्त होतात, शुभ फळ प्राप्त होतात आणि महिलांनी केल्यास त्याचे अधिक जास्त फळ आपल्याला मिळते. म्हणून मित्रांनो, तुम्ही सुद्धा या दिवशी ऋषीपंचमीच्या दिवशी अकरा वेळेस या मंत्राचा जप करायला अजिबात विसरू नका. आणि माहिती आवडली असल्यास लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.